तर भावांनो, पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, रात्रीचे दोन वाजलेले होते आणि आम्ही चाललो होतो बघा घोडेगावच्या बाजारात. माऊलीला भूक लागलेली असल्यामुळे माऊली खात होता बिस्किट आणि बाकीचा सुद्धा आमचा बराच मित्र परिवार होता. तर भावांनो, आम्ही मादळ मूवीमध्ये चहा घेण्यासाठी थांबला होता, कारण आम्हाला घरून निघायला अकरा वाजलेले होते रात्रीचे आणि सध्या वाजलेले दोन आणि आम्हाला घोडेगाव इथून एकशे दहा ते एकशे वीस किलोमीटर अंतरावर होतं. तर भावांनो, आपल्यासोबत आपला राहुल भाऊ सुद्धा होता आणि आम्ही सगळे मिळून सात जण होतात आणि कशासाठी चालला होतात घ्या ऐकून.
हाय गाईस, ते आमची सगळी मित्र कंपनी. आम्ही सगळे म्हशी घ्यायला आलो. त्यातला कोण कोण घेतं ते म्हणजे त्याला कळत. त्याला घ्यायचं आणि हा- हे- आला घ्यायचा.
तर भावांनो, आम्हाला अवघ्या दोन तासामध्ये एकशे दहा किलोमीटर पार पाडायचं होतं म्हणून आम्ही नॉनस्टॉप निघाला. भावांनो, पुढे एका पेट्रोल पंपावर आलो डिझेल टाकण्यासाठी. तर डिझेल टाकलं की भावांनो पोरांनी फुल राडा चालू केला. तर भावांनो, पहाटे चार वाजता आम्ही घोडेगावमध्ये पोहोचलो आणि आम्ही तिथं पोहोचलो कीच बाजार भरायला हळूहळू सुरुवात होत होती. आम्ही आलेलो होतात केवळ म्हैशी नेण्यासाठी. मग भावांनो, तिथं काय एकामागे एक गाड्या जनावरांच्या भरभर येत होत्या.
जो तेरे संग लागी प्रीत मोहे.
मग काय भावानो, दिवस उजाडला कीच आम्ही पिकअप मधून उतरलात आणि निघालात भरलेल्या बाजारात. आणि हा भावानो, ही म्हैस कशी होती मला कमेंट करून नक्की कळवा. मग काय भावानो, थोड्या वेळानंतर आम्हाला जरा चहाची तलब झाली. माऊली शेटने केला नाश्ता आणि आम्ही दोघ जण पिला चहा. तर भावानो, घोडेगावचा बाजार म्हणजे सगळ्यात फेमस बाजार आणि भावानो हा ह्या बाजाराची खरी प्रसिद्धी म्हणजे दलाल. आणि भावानो, हा बाजार हळूहळू वाढतच चाललेला होता. आणि भावानो, मी काय थोड्या वेळ आता माईकवर बोलणार नाही, तर तुम्हीच बघून घ्या बाजार कसा भरला होता.
अरे चल रे भाऊ, चला. घेतले पैसे सगळे.
तर भावांनो, माऊलीला ह्या दोन वगैरे घ्यायच्या होत्या, तर सौद्यामध्ये काहीतरी बिघाड झालेला होता. तर घ्या ऐकून तुम्ही नेमकं काय काय घडलं होतं. तर काय नाही भावांनो, थोड्याच वेळामध्ये सौदा डन करून टाकला आणि दोन वगैरे घेऊन टाकले.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू.
मग काय भावांनो, पिकअप आणल्या म्हशी, पावती फाडली, घेतल्या आणि टाकल्या गाडी. आणि घोडेगावच्या बाहेर पाच सहा किलोमीटर गेला, तिथं एक हॉटेल होतं आणि त्या हॉटेल जवळ एक ऊसाचा फड चालू होता. त्या फडामध्ये आम्ही दोन चार भेळे गोळा केले आणि टाकले आमच्या दोन्ही म्हशीला. त्यांना पाणी सुद्धा पाजायचं होतं, पण पाणीच नव्हतं कुठं, आम्हाला प्यायचे वांदे होते. तर मग ऊन जास्त पडलेलं होतं म्हणून आम्ही गेलो त्या हॉटेलवर ऊसाचा रस पिण्यासाठी. तर बघा भावांनो, हा इथला कलाकार.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू.
तर मग भावांनो, थोड्याच वेळात ऊसाचा रस बनला आणि सगळेजण प्यालात.
ओ क्या कहूँ, आंखों ने मेरी सब कह दिया.
नंतर मग भावानं दुपारचे दोन वाजले तरी आम्हाला कुठं हॉटेल काय सापडलं नाही. खूप भूक लागल्या होत्या म्हणून आम्ही घेतली कुरकुऱ्याची पुडी, चटपटा पापडची सगळी एक पूर्ण माळच घेतली आणि सगळ्यांनी खाल्ली वाटून. पुढे खाल्ल्याच्या नंतर सुद्धा भावांना आम्ही पंधरा वीस किलोमीटर पुढे गेला तरी पण आम्हाला कुठं हॉटेल सापडलं नाही. कदरून कदरून आम्ही सगळेजण गेला झोपी.
अब ना किसी और से लागे जिया.
मित्रांनो, मेन गोष्ट म्हणजे रस्ता खराब होता, त्यामुळे आम्हाला प्रवास काय फास्ट करता नाही. तर निघाला थोड्याच वेळामध्ये आम्ही पाथर्डीच्या बाहेर.
मला समद हरलं अग कडाडलं.
तर मग मित्रांनो, आम्ही काही वेळानंतर पाथर्डीच्या बाहेर दहा बारा किलोमीटर लांब आलो. ड्रायव्हरला जरा उशिरा दिसलं, पुढे गेल्यानंतर गाडी थांबवली. हॉटेल लोकसेवा असं एक हॉटेल होतं. तर मग मित्रांनो, गाडी थांबली की पोरांना उतरण्याची इतकी गडबड झाली की विचारू नका, कारण सगळ्यांनाच भुका लागलेल्या होत्या. मग काय मित्रांनो, गेलात हॉटेलमध्ये आणि बसला टेबलला. आणि टेबलला बसल्याच्या नंतर मी घेतलं माझ्या हातात मेनू कार्ड. तर भावानो, पैशा पाण्याची काय अडचण नव्हती. वेटरला लगेच बोलून घेतलं, सात जणांना सात प्लेटा आणि सगळं काय घेतलं. मग काय भावानो, सगळ्यांनी पोट भरून जेवण केलं आणि निघालात आम्ही तिथून. मित्रांनो, काय पण म्हणा गड्या, बाकी काय असो पण जेवण लय पोटभर झालं.
मग काय भावानो, जेवण सगळ्यांचे पोट भरून झालेले होते. आम्ही हॉटेलपासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावर पुढे आलो. तर एका ठिकाणावर थांबलात आणि स्टिंगचं आगमन केलं. तर मग मित्रांनो स्टिंग पेलो आणि बाहेर आलो. तर बाहेर आल्याच्या नंतर मला या गावाचं नाव माहिती नव्हतं. मला ड्रायव्हरने गावाचं नाव सांगितलं, पण काय सांगितलं हेच माझ्या लक्षात नाही. तर मग भावानो थोड्याच वेळानंतर आम्हाला तिथून निघायचं होतं. तर आला शिदूनाना केक घेऊन. भावांना आमच्या पोटात जागा नसताना शिदूनानाने बळच खाऊ घातलं आणि इकडे ड्रायव्हरला खा म्हणलं तर ड्रायव्हर सुद्धा नका म्हणला. आणि निघलात भावानो इथून आता आम्हाला कवडगाव राहिले बघा साठ ते सत्तर किलोमीटर अंतरावर. तर आता भेटतो मित्रांनो मी तुम्हाला डायरेक्ट आपल्या कवडगावच्या शिवाला.
तेरा मिलता नहीं है पता.
तर फायनली भावानो मी आलोय बघा आता आपल्या कवडगावच्या शिवाला, लिंबारीच्या पुढे. तर भावानो थोड्या वेळानंतर मी आपल्या शिवारात आल्यामुळे मी आलो आपल्या टपावर. आणि इथून पुढे भावानो मजा येणार आहे बघा आपल्या पोरांची राडी बघा.
थोडं मागे ना. दाब मागे. दाब ना. दाब मागे.
एकदा एकदा मागं थोडं.
थांब थांब नको थांब.
गावात ऐकू आपण.
अय, तू रे, अय, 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 अय.
ते देईल तुला शा, जाऊ दे पिकअप.
माऊली उठ ना तुम्ही.
जाऊ दे.
बस झाले.
राहुरी.
अबो, काय शूटिंग काढली रे. खाली वा, खाली वा. खाली वा, खाली वा.
मागाल मागाल मागच आहे.
मध्ये भराय.
माग. चिचलंय गोडे राव. तर भावानो मी आता फायनली आपल्या गावामध्ये आलेलो आणि गावात आल्या आपली बैलगाडी सुद्धा घराकडे चाललेली होती. तर काही नाही भावानो, मी एकदम सुखरूप आपल्या गावाकडे आलेलो होतो. आणि जर भावांना आपल्या चॅनलला आतापर्यंत कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर करून टाका. तर भावांना आजचा ब्लॉग व्हिडिओ इथं संपन्न करतो आणि भेटतो अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.